तर नमस्कार मित्रांनो, आज आपला ब्लॉग थोडासा लेट आलेला आहे, कारण काल आपण माजलगावला गेलो होतो. जे आपलं लॉक इन्स्टॉल करायचं होतं ओझोन कंपनीचं, त्याच्यासाठी गेलो होतो. त्याच्यामुळं काल आपला व्हिडिओ काही आला नाही. तर आज आपण व्हिडिओ टाकणार आहे आणि व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. तर चला दाखवतो मी तुम्हाला आज काय आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज आपण इथलं बघू शकता, हे आपण वरचं जे आहे हे दरवाजे फायनल केलेली, पूर्ण फायनल झालेली, चेन मॅग्नेट वगैरे लावून सनी. आता त्याच्यानंतर आपल्याला जे आहे हे वॉर्ड्रॉपमधले, हे बघा आपण असे हँडल आणलेले. तर हे हँडल आपण असे सोनेरी कलरचे, golden colour, rose gold colour आहे याचा. तर बघा कसे दिसते, कसं वाटते तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आपण आता हे आतल्या ड्रावरला असे लावलेले, हे पूर्ण आतमधले जे वॉलड्रॉप आहे त्या वॉलड्रॉपच्या ड्रावरला लावलेले आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट आता हे करायची आहे की आता याच्यामध्ये ड्रावरचं आणि याच्यामध्ये काय कॉम्बिनेशनमध्ये काय थोडासा बदल आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायची आहे की याच्यामध्ये नेमकं काय बदल आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ इथं असं धरतो स्टेप, कारण तुम्हाला ओळखू यावं म्हणून सनी थोडासा मोबाईल धरतोय. तर हे असं आहे बघू शकता. तर याच्यामध्ये काय फरक आहे हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. बघू कोणाला कोणाला ओळखू येतं आहे याच्यामध्ये नेमका फरक काय आहे, कारण हे जे फरक आहे हे कोण सांगू शकतो याच्यामध्ये कशाचा फरक आहे, नक्की कमेंट करून सांगा. बघू आपण कोणाला येतो फरक ओळखू येतो का नाही येतो. तर हे असे आपले बेडरूमचं आहे ना, तुम्हाला परत हँडल दाखवणारच आहे मी. आणखीन आपण दुसऱ्या कलरचे आणलेले. तर हे जे आहे हे दुसरे हँडल आणले होते आपण. तर हे असे हँडल आणलेले बघा आपण. आता हे जे स्लायडिंग वॉर्डरोब आहे याच्यासाठी हे हँडल आणलेली. तर हे असे आणलेली, कारण पूर्ण याला मॅच झालेली हँडल आणलेली पूर्ण. आणि त्याच्यानंतर जे आहे वरच्या दरवाजासाठी हे हँडल आणलेली. तर हे असे हँडल आहे. आणि हे डेकोस्टा कंपनीचे, थोडंसं रेंज पण थोडीशी कमी आहे. आणि हे बघू शकता हे पूर्ण डेकोस्टा कंपनीचे आहे. हे याच्यामध्ये हँडलच हँडल आहे. तर हे जर का तुम्ही हँडल वापरले असाल तर नक्की याचं सांगा कसं असतात काय असतात. आणि हँडल कसं आहे काही काही लोक मोठाले लावतात, आपण मोठाले नाही लावत, चार इंचाचा हँडल लावतो त्या दरवाजासाठी. वरच्या मस्त असतं चार इंचाचं, जास्त मोठं नाही होत आणि छोटं पण नाही होत. आपल्याला काय नसतं, दरवाजाच उघडाच आहे. हे पण आपण असं फोल्डिंग हँडल लावलेलं बघू शकतो. हे फोल्डिंग हँडल आहे.
आणि रोज गोल्ड कलर आहे, कलर एकदम जबरदस्त आहे. आणि डिकोस्टा म्हणजे काय पाहायचं कामच नाही, इतकं खतरनाक हँडल येतात त्याचे. आणि आताच नाही, लई दिवसापासून लावतो आपण हे डिकोस्टाचे हँडल, हे असे खतरनाक येतात, याचं काही विशेष नाही. आणि किचनसाठी पण आणलेली आहे आपण हँडल. तर किचनचे हँडल तुम्हाला मी नंतर दाखवतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण किचनचं चालू आहे. तर किचनचं हँडल मला वाटतं आणलेले नाही, तर बघू आपण. हे बघा, इथं लावलेली आहे. तर हे असं किचन आहे आपल्याला. तर हे इथं लावलेली आहे बघा, हे असे त्याच कलरमध्ये आहे हे अशी. तर हे इथून सनी आपल्याला धरायला भेटतं हे. आणि हे अशा पद्धतीचे हँडल आहे. तर आता हे आपण असे फिट करणार आहे. दोन ठेवले, बाकीचे नाही ठेवलेले, बाकीचे येऊ राहिलेले. आता हे दोन आलेले आहे सध्या, तर हे दोन लावायचं आहे आपल्याला.